ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सैनिक टाकळीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शाखेचे उद्घाटन, फलकाचे करण्यात आले अनावरण. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त बावन्न गावांपैकी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पहिल्या शाखेचे उद्घाटन राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे यांच्या हस्ते सैनिक टाकळी येथे करण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त सैनिक टाकळी येथील नवनिर्वाचित शहर अध्यक्ष तात्यासाहेब शिरहट्टी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्नेहा देसाई या होत्या. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तालुका अध्यक्ष विक्रम जगदाळे तसेच स्नेहा देसाई यांच्या हस्ते राष्ट्रवादी शाखा फलकाचे अनावरण करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची गाव तिथे शाखा काढण्याची संकल्पना असून बावन्न गावे आणि अनेक नगरपालिका या ठिकाणी शाखा काढण्याचं नियोजन असून त्यापैकी पहिल्या शाखेचं उद्घाटन आज सैनिक टाकळीत झालं असून यापुढे प्रत्येक गावात शाखा आणि शाखेमार्फत शरद पवार साहेबांचे विचार घराघरात पोहोचवण्याचं काम करण्यात येणार असल्याचं मत तालुका अध्यक्ष जगदाळे यांनी व्यक्त केले. राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या वाढदिवसाचा केक कापून पदाधिकाऱ्यांनी पदाधिकाऱ्यांना भरवण्यात आला. त्यांच्या उदंड आयुष्यासाठी अनेकांनी ईश्वराकडे प्रार्थना केली. तसेच उपस्थित पदाधिकाऱ्यांचा शाल श्रीफळ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ नेते बी जी माने, शाहीर आवळे, दिनेश कांबळे, सुरेश पांढरे, योगेश पाटील, सौ कोरोचे, शोभा शिरहट्टी, सूरज भोसले आदींची उपस्थिती होती. यावेळी वसंतराव देसाई, स्नेहा देसाई, विक्रमसिंह जगदाळे यांची भाषणे झाली. उमेश चंद्र पाटील यांनी प्रास्ताविक तर सूत्रसंचालन कुबेर शिरहट्टी यांनी केलं. यावेळी नवनिर्वाचित चिटणीस अरुण पाटील, संभाजी कोळी, नारायण पाटील, संजय गायकवाड, प्रदीप पाटील, अनिल पाटील, राजू वाणी, बाळासू पाटील, पिंटू खोत यांच्यासह नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी संजीव गायकवाड, सैनिक टाकळी.